आपलं सर्वांचं सोनवणे मेडिकल या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्ते, राम राम मंडळी. आज आपण आलो आहे एका लेअर फार्मवरती. ह्या लेअर फार्ममध्ये कॅलिफोर्निया टाईप फार्म आहे. 3 टायर येतात याच्यामध्ये. आतमध्ये चालण्यासाठी स्टीलची रोड आहे. पण ह्या फार्ममध्ये आल्याच्या नंतर क्लिनिंग ह्या एका विषयावरती आपल्याला चर्चा करायची. तुम्ही सगळे बघू शकता, वरती पूर्णतः जाळे झालेले आहे. हे जे जाळे आहे ते बॅक्टेरियल लोड वाढण्यासाठी जाळे सगळ्यात जास्त ग्रो करतात बॅक्टेरियाला व व्हायरलला. त्यामुळे फार्मर्सला विनंती आहे की हे ज्यावेळेस तुम्ही फार्ममध्ये असाल तर त्यावेळेस वेळच्या वेळी क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. जिथे डस्ट होते ती डस्ट कमी करण्यासाठी आणि हे जाळे जे आहेत ते जाळे कमी करण्यासाठी काम करा. तसेच आणखी एक प्रॉब्लेम आहे, विशेषतः नवीन फार्मरसाठी एक गोष्ट आहे की जी आपण फार्मची लेंथ बघताय त्याच्यामध्ये 40-45 फूट रुंदी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 4 रो टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. First row, second row, third row आणि फोर्थ रो. तर ह्या फोर्थ रो ज्या आहेत ह्या रोमध्ये जी लाईटची व्यवस्था आहे तर वरती लाईटची व्यवस्था केलेली आहे. First, second, third and fourth. पण हा जो बल्ब घेतलेला आहे हा बल्ब प्रॉपरली रोच्या वरती घेतलेला आहे, जेणेकरून नाईटला जो लाईट पडतो तो ह्या शेडमध्ये खालचे जे बर्ड्स आहेत आपल्यावाले ह्या बर्ड्सला भेटत नाही प्रॉपरली लाईट आणि त्याच्यामुळे फीड इंटेक प्रॉपरली होत नाही. तरी माझं सर्व फार्मरांना विनंती आहे की ह्या दोन रोच्या मध्ये जो स्पेस आहे, ज्या स्पेसमध्ये आपण चालतो त्या स्पेसमध्ये ह्या सेंटरला इथे लाईट असावी कैचीमध्ये, जेणेकरून जी लाईट आहे ते दोन्ही साईडला स्प्रेड होते आणि स्प्रेड होऊन प्रॉपरली लाईट जाते. तरी नवीन फार्मरांनी ह्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
बघू शकता किती पद्धतीनं जाळे झालेले आहेत आणि या जाळ्यामध्ये सगळ्यात जास्त बॅक्टेरिया ग्रो होतो, बॅक्टेरिया आणि व्हायरल ग्रो होतो. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात आजार, विवेंडी वगैरे सारखे प्रॉब्लेम्स येणं होतं. तर हे होऊ नये यासाठी क्लिनिंग खूप महत्त्वाची असते. क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. त्यावरतीच आपले पक्षी हेल्दी राहतात आणि त्यावरतीच आपण लॉट प्रॉपरली काढू शकतो. बघू शकता फार्ममध्ये चालण्यासाठी स्पेस जर प्रॉपरली असेल, क्लिनिंग जर चांगली असेल तर पक्षी पण चांगल्या प्रकारे हेल्दी असतो, प्रोडक्शन पण चांगल्या प्रकारे असतात आणि पक्षी एकदम फ्रेश असतो, तुरा लाल असतो, कोणत्याही प्रकारे काही प्रॉब्लेम दिसत नाही पक्ष्यांमध्ये आणि पक्षी फिडिंगही प्रॉपर करतात, वॉटर इंटेकही चांगल्या प्रकारे असतो. व पक्षी जर हेल्दी असेल तर प्रोडक्शनही चांगल्या प्रकारे असते आणि प्रोडक्शन जर चांगलं असेल तर नक्कीच आपल्याला नफाही चांगल्या प्रकारे भेटत असतो. म्हणून पक्ष्यांना